नमस्कार, मी prof.Vishal Bhosale आणि पोलीस भरतीचा महासंग्राम या लेक्चर सिरीजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. सुटलेले फॉर्म्स, जागा या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थी जात आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याची फिजिकलची तयारी ही त्याच दर्जाची असणार आहे. तर आता लेखीच्या अनुषंगानं मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. आज चर्चा करण्याचं कारण म्हणजे आपण परीक्षेला सामोरे जाताना हे एक पुस्तक आहे, ते पुस्तक लवकरच मार्केटमध्ये आणतोय. या पुस्तकामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाची A3S2 ही जी टेक्निक आहे ती सांगण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये अभ्यास असेल, आरोग्य असेल, आत्मविश्वास असेल, ही जी त्रिसूत्री आहे ती कशा पद्धतीने वापरायची आणि S2 म्हणजे सराव आणि सातत्य ही जी दुसूत्री आहे ती कशा पद्धतीने वापरायची, ह्या पंचसूत्रीवरती हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून यश कशा पद्धतीनं मिळवायचं हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मराठी व्याकरण असेल, त्यानंतर गणित असेल, बुद्धिमत्ता असेल आणि सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये मग इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, पर्यावरणशास्त्र असेल, पंचायत राज असेल, संगणक असेल, या अनुषंगानं चालू घडामोडी असतील, या अनुषंगानं विद्यार्थ्यांचा संपूर्ण अभ्यास होणं खूप महत्त्वाचं आहे. पण तोच अभ्यास होत असताना त्या अभ्यासाची सांगड कशा पद्धतीनं घालायची या अनुषंगानं मी आज आपल्याशी बोलणार आहे. भारतीय राज्यघटनेचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपणाला भारतीय राज्यघटनेमध्ये पूर्वी किती भाग होते, किती कलमं होती आणि किती परिशिष्ट होती या अनुषंगानं आपणाला माहिती आहे. म्हणजे पूर्वी 22 भाग होते, 395 कलमं होती आणि 8 परिशिष्ट होती. पण सध्या जर तुम्हाला विचारलं तर सध्या आपण सांगतो की 25 भाग आहेत, 468पेक्षा जास्त कलमं आहेत आणि 12 परिशिष्टे आहेत. पण भारतीय राज्यघटना ही जी तयार झाली ती कशाच्या आधारावरती तयार झाली, तर ती 1935चा जो कायदा होता त्या कायद्यातल्या बहुतांश तरतुदी भारतीय राज्यघटनेमध्ये वापरण्यात आलेल्या आहेत. मग आता 1935चा जो कायदा आहे, या 1935च्या कायद्यामध्ये भाग किती होते, 1935च्या कायद्यामध्ये परिशिष्टे किती होती आणि 1935च्या कायद्यामध्ये कलमे किती होती, या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर 1935च्या कायद्यामध्ये जवळपास 14 भाग होते, 10 परिशिष्ट होती. आता मी भारतीय संविधान सभेकडे जातो. भारतीय संविधान सभेची जी अधिवेशनं आहेत ती 11 अधिवेशनं झाली. किती अधिवेशनं झाली? 11 अधिवेशनं झाली. आणि या 11 अधिवेशनामध्ये ही भारतीय राज्यघटना काय केलेली आहे? तयार केलेली आहे. भारतीय राज्यघटनेवरती पहिली आणि शेवटची सही, भारतीय राज्यघटनेवरती पहिली सही राजेंद्र प्रसाद यांची आहे, तर शेवटची सही फिरोजशाह गांधी यांची आहे. भारतीय राज्यघटनेचं वजन जर आपण पाहिलं तर भारतीय राज्यघटनेचं वजन 3.75 किलोग्रॅम आहे. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी जो खर्च आला तो 6.4 दशलक्ष किंवा 64 लाख पर्यायामध्ये जो दिलेला असेल तो असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तयार झाली या राज्यघटनेमध्ये संविधान सभेचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यातली त्यात मसुदा समितीचं खूप मोठं योगदान आहे. तर या मसुदा समितीमध्ये 6 वकील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः 6 समित्यांचे सदस्य होते, तर मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. आणि या समितीमध्ये 7 सदस्यापैकी एक सदस्य फक्त वकील नव्हता आणि त्यांचं नाव आहे टी. टी. कृष्णम्माचारी हे होते. आता भारतीय राज्यघटना बघत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या देशांत वेगवेगळे जे देश आहेत, वेगवेगळी जी राष्ट्र आहेत, अशा 60 राष्ट्रांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून भारतीय राज्यघटना बनवण्यात आलेली आहे. आणि तिचा जो कालावधी आहे तो 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, काही पुस्तकांमध्ये 17 दिवस असा दिलेला आहे. हा तयार करण्यासाठी लागलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, पण मसुदा परीक्षण करणारी एक समिती होती, त्या समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. भारतीय राज्यघटना जी तयार झाली त्याच्यामध्ये 166 दिवस काम चाललं. संविधान सभेचं काम जे आहे ते 166 दिवस काम चाललं. या 166 दिवसांमध्ये 114 दिवस फक्त भारतीय घटनेच्या मसुद्यावरती काम करण्यात आलेलं आहे आणि त्यातली त्यात 16 दिवस काम फक्त मूलभूत हक्कांवरती करण्यात आलेलं आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्कांना खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व दिलेलं आहे. त्याच अनुषंगानं मी परिशिष्टांच्या बाजूला जातो. भारतीय राज्यघटनेमध्ये परिशिष्ट 1 दिलेलं आहे, जे दिलेलं आहे संघराज्य आणि त्यांची राज्यक्षेत्रे. ज्या वेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतामध्ये राजेशाही पद्धत अस्तित्वात होती, वेगवेगळी संस्थानं होती. ब्रिटिशांचं राज्य जरी असलं तरी ब्रिटिशांनी वेगवेगळ्या संस्थानिकांना मांडलिक करून ठेवलेलं होतं. सत्ता तर ब्रिटिशांचीच होती. ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतामध्ये जवळपास 14 राज्य होती आणि 15वं जे राज्य आहे ते गुजरात आणि महाराष्ट्र द्विभाषिक राज्य झालं होतं. त्यानंतर 15वं महाराष्ट्र आणि गुजरात हे अशा पद्धतीनं वेगवेगळं झालं. तिथून पुढं 29 राज्यांपर्यंत राज्य वाढत गेलेली आहेत. मी माझ्या एका लेक्चरमध्ये त्याची ट्रिक्स देणारच आहे, पण तरीही तुम्हाला मी या ठिकाणी NPH2 MMT सिकमी अरुण गो CUZ. ह्याच्यामध्ये N म्हणजे नागालँड आहे, P म्हणजे पंजाब आहे आणि H2मध्ये हरियाणा आणि हिमाचल प्रदेश आहे. MMT, M म्हणजे मेघालय आहे, M म्हणजे मणिपूर आहे आणि T म्हणजे त्रिपुरा आहे. त्यानंतर सिकमी, सिक म्हणजे सिक्कीम आहे, मी म्हणजे मिझोराम आहे, अरुण, अरुण म्हणजे अरुणाचल प्रदेश आहे, गो, गो म्हणजे गोवा आहे, CUZ यातला C जो आहे तो छत्तीसगड आहे, जो मध्य प्रदेश MP पासून तयार झालेला आहे. U म्हणजे उत्तराखंड आहे, जो उत्तर प्रदेशपासून तयार झालेला आहे. आणि Z हा जो आहे तो झारखंड आहे, जो कोणापासून तयार झालेला आहे तर बिहारपासून तयार झाला. आणि शेवटचं राज्य काय आहे? टी तेलंगणा, आंध्र प्रदेशपासून 29वं राज्य तयार झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय राज्यघटना जी आहे, या भारतीय राज्यघटनेमध्ये परिशिष्ट 1मध्ये काय सांगितलेलं आहे, तर परिशिष्ट 1मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यांची नावे आणि त्यांची राज्यक्षेत्रे आणि केंद्रशासित प्रदेश. तर सध्या भारतामध्ये 20 घटक राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. शेवटी निर्माण झालेले 2 केंद्रशासित प्रदेश कोणते, तर लडाख एक आहे आणि जम्मू काश्मीर एक आहे. कारण जम्मू काश्मीर एक राज्य होतं, हे जम्मू काश्मीर राज्य कलम 370 सर्व विद्यार्थ्यांचं पाठ पाहिजे. तर मग कलम 370चा मसुदा तयार कोणी केला होता, तर गोपालस्वामी अय्यंगर यांनी हा मसुदा तयार केला होता, तो रद्द झाला. या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत आपणाला.